भारत सुधारला की आरक्षण रद्द करू, राहुल गांधी यांचं वक्तव्य. काँग्रेस भारतातील आरक्षण संपवणार, आरक्षण संपवण्याच्या राहुलच्या वक्तव्यावर वाद उफाळला. देशविरोधी बोलणं ही राहुलची सवयच, अमित शाह राहुलवर संतापले. काँग्रेस ऐतिहासिकदृष्ट्या आरक्षण विरोधीच, मायावतींनी राहुलवर ओढले ताशेरे. माल्या आणि नीरवला मोदी सरकारचा दणका. मोदी सरकारने सोळा हजार कोटी वसूल केले, लुबाडलेली भारतीय संपत्ती मोदींनी केली वसूल. काँग्रेसवाले बावनकुळेंच्या पाठीशी, अंधारेंचा नागपुरात पोहोचून आरोप. नागपूर अपघात प्रकरणी मविआतच शब्दबाण, काँग्रेसने अंधारेंना झापलं. अजित पवारांनी शिंदेंपेक्षा बेईमानी केली, संजय राऊतांची टीका. शिमल्यात अनधिकृत मशिदी विरोधात वाद, हिंदूंचा आक्रमक पवित्रा, पोलिसांचा लाठीमार. पाच दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन, बाप्पा निघाले गावाला, चैन पडेना आम्हाला.